News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहरातील अतिक्रमणधारकांना महापालिकेचा दोन दिवसांचा अल्टिमेट. अतिक्रमणे स्वतःहून काढून घेण्याच्या सक्त सूचना. आयुक्त ॲक्शन मोडवर, सोमवारपासून अतिक्रमण हटाव मोहीम. महापालिकेने शहरातील अतिक्रमणांवर सुरू केलेली कारवाई आणखी तीव्र करण्यात येणार आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी कठोर भूमिका घेत अतिक्रमणधारकांना दोन दिवसांचा अल्टिमेट देत अतिक्रमणे स्वतःहून काढून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोमवारपासून शहराच्या सर्व भागात पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र करण्यात येणार असल्याचे आयुक्त डांगे यांनी स्पष्ट केले. दिल्ली गेट, चौपाटी कारंजा, चितळे रोड, नेता सुभाष चौक, कापड बाजार, मोची गल्ली, बालिकाश्रम रोड, उपनगरातील एकविरा चौक, प्रोफेसर चौक, भिस्तबाग चौक, सक्कर चौक, मार्केट यार्ड परिसर, Bolegaon, Kedgaon, link road, Ambikanagar bus stop, Kotla stand परिसर, झेंडी गेट, मुकुंदनगर, अकबरनगर या परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर अतिक्रमणे झाल्याचे आयुक्तांनी केलेल्या पाहणीत आढळून आले. तर जिल्हा रुग्णालयासमोरील गवळीवाडा येथे देखील जनावरे रस्त्यावर सोडली जातात आणि रस्त्यावर बांधली जात असल्याचे दिसून आले. आयुक्त यशवंत डांगे यांनी अतिक्रमण निर्मूलन विभाग आणि प्रभाग अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सोमवारपासून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. ज्यांची अतिक्रमणे आहेत त्यांनी ती दोन दिवसात काढून घ्यावीत, अन्यथा महापालिका कठोर कारवाई करेल, असा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलाय. Ahilyanagar शहर अतिक्रमण मुक्त करून शहराची नवी ओळख निर्माण करण्याचा महापालिकेचा मानस असल्याचेही त्यांनी म्हटलं आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.